आदरणीय परमपूज्य गोविंदराज बाबा बीडकर शेलू यांनी एक सुंदर रचना केलेली आहे. फक्त एक कडव्यामध्ये मी वेळेच्या अभावाने प्रस्तुत करतो. तर सावळापूरच्या मुलीला सासरची मंडळी सारखं तिला आई वडील नसल्यामुळे दुःख देत असत आणि दैवहीन आणि अभागी असं तिला म्हणत असत. त्यावर आधारित भजन आहे. दैवहीन मी नाही अभागी, दैवहीन मी नाही अभागी, कारण राऊळ माझे मायबाप आहेत. तुम्ही आई वडील नाही म्हणून मला त्रास दिला, परंतु नदीवर ज्या वेळेस धुणं धुण्यासाठी जाते तिथं ऐकिते राऊळ माझे मायबाप, सर्व ख्याती पसरली होती, आता मला भिण्याचं काही कारण नाही, असं ती त्या ठिकाणी ठणकावून येऊन घरी सांगते. दैवहीन मी नाही अभागी, माहेर आहे मला, राऊळ माझे माय बाप हे, सांगू मी आज तुला, सांगू मी आज तुला.